City News, वसा जनसेवेचा.
वेगवेगळ्या रक्तदान शिबिरात रक्तदान केल्याच्या कारणावरून रात्री बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली शहरातील बाबू लॉज चौकात दोन गटात चांगलाच वाद होऊन हाणामारी झाली. यावेळी त्या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. मात्र वेळीच ठाणेदार संग्राम पाटील यांनी हस्तक्षेप केल्याने वाद निवळला. मात्र पोलिसांना जमाव पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्जही करावा लागला. या संदर्भात अद्याप चिखली पोलिसात दोन्ही गटाकडून तक्रार दाखल झाली नाही. ईदच्या दिवशी चिखली शहरामध्ये दोन ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये अनेकांनी रक्तदानही केले. मात्र एका गटाने दुसऱ्या गटातल्या युवकाला आमच्याकडे रक्तदान का केले नाही असे म्हटले असता वाद झाला. त्यामुळे दोन गट समोरासमोर भिडल्याचे पाहायला मिळत असून बाबू लॉज चौकात चांगलाच राडा झाला आहे. सध्या परिसरात तणाव असून पोलीस बंदोबस्त तैनात आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.